विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
पोहरादेवी येथे जयंती महोत्सवाची जय्यत तयारी, पालकमंत्री संजय राठोड यांचा आढावा, प्रशासनाला समन्वयाचे स्पष्ट निर्देश. श्री संत सेवालाल महाराज जयंती महोत्सव दोन हजार चोवीस निमित्त चौदा आणि पंधरा फेब्रुवारी रोजी पोहरादेवी येथे होणाऱ्या भव्य धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांच्या तयारीचा पालकमंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी आज सखोल आढावा घेतला. या अनुषंगाने प्रशासनाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली असून भाविकांची सुरक्षितता आणि सर्व मूलभूत सुविधा सुरळीत ठेवण्यावर विशेष भर देण्यात आला. बैठकीत सुरक्षा व्यवस्था, स्वच्छता, वाहतूक नियोजन, पिण्याचे पाणी, वीज पुरवठा, आरोग्यसेवा, अग्निशमन व्यवस्था तसेच आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणा या सर्व बाबींचा सविस्तर आढावा घेण्यात आला. जयंती महोत्सवाच्या कालावधीत लाखो भाविक पोहरादेवीत दाखल होण्याची शक्यता लक्षात घेता सर्व विभागांनी परस्पर समन्वयाने आणि ठरलेल्या वेळापत्रकानुसार कामकाज पूर्ण करावे, अशा स्पष्ट सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या. कार्यक्रम स्थळासह प्रमुख रस्ते, दर्शन मार्ग, पार्किंग क्षेत्रे आणि भाविकांसाठी उभारण्यात येणाऱ्या सुविधा यांची पाहणी करून आवश्यक त्या सुधारणा तात्काळ करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणांना देण्यात आले. भाविकांसाठी स्वतंत्र वाहतूक मार्ग, मोठ्या प्रमाणावर पार्किंग व्यवस्था, स्वच्छतागृहे, पाणी टँकर, मोबाईल टॉयलेट्स, वैद्यकीय पथके, रुग्णवाहिका व चोवीस तास कार्यरत आपत्कालीन सेवा उपलब्ध ठेवण्यावर भर देण्यात आला. गर्दी नियंत्रणासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे निरीक्षण, नियंत्रण कक्ष उभारणी तसेच स्वयंसेवकांची नेमणूक करण्याबाबत सविस्तर चर्चा झाली. महिला, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग भाविकांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देशही देण्यात आले. या आढावा बैठकीस आमदार महंत बाबूसिंग महाराज, महंत कबीरदास महाराज, महंत जितेंद्र महाराज, महंत सुनील महाराज, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक तसेच विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सर्वांनी एकत्रितपणे महोत्सव सुरक्षित, सुव्यवस्थित आणि भक्तिभावाच्या वातावरणात यशस्वीपणे पार पाडण्याचा निर्धार व्यक्त केला. जयंती महोत्सवाच्या निमित्ताने पोहरादेवीत येणाऱ्या लाखो भाविकांसाठी प्रशासन सज्ज असून योग्य नियोजन आणि समन्वयामुळे हा महोत्सव उत्साहात, शिस्तबद्ध व शांततेत पार पडेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.